सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आज काउन्सिल हॉल येथे साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम साने गुरुजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी केले. यावेळी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित असलेल्यांमधून अकरा लकी ड्रॉमधून नावे काढण्यात आली. त्या सर्व अकरा अधिकारी कर्मचाऱ्यांना साने गुरुजी लिखित श्यामची आई हे पुस्तक भेट देण्यात आले. त्यानंतर उपायुक्त आशिष लोकरे यांनी साने गुरुजी हे मराठीतील एक श्रेष्ठ गांधीवादी शिक्षक, समाज सुधारक, प्रतिभावंत लेखक तसेच विद्यार्थी घडवण्यामध्ये गुरुजींचे अमूल्य योगदान होते अशा विविध विषयांवर माहिती दिली. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी साने गुरुजी यांनी लिहिलेल्या कविता, त्यांनी सुरू केलेली विद्यार्थी मासिके, स्वावलंबनाचे धडे, त्याचबरोबर साने गुरुजी हे सर्व भावी पिढीसाठी दीपस्तंभ आहेत असे सांगत त्यांच्या कार्याची माहिती दिली. कार्यक्रमाचे आभार सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी मानले. कार्यक्रमास नगर सचिव प्रवीण दंतकाळे, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, महेश क्षीरसागर, नंदकुमार जगदानी, कामगार कल्याण ओमप्रकाश वाघमारे, करसंकलन प्रमुख युवराज गाडेकर, सामान्य प्रशासन विभागाचे रजाक पेंढारी, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे तसेच अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.